अरे बेटा, इकडून तर मी तुला घेऊन जाईल, पण तू तिकडून येशील कसा? घरी जा बेटा.
हा एक बातमी आपण सर्वांनी बघितली असेल, ती म्हणजे mangalveda आणि Brahmpuri दरम्यान झालेली घटना आणि त्या संदर्भात विविध वृत्तपत्रांनी दिलेल्या बातम्या. आता त्या बातमीमध्ये त्या कंडक्टरने त्या लहान मुलाला म्हणजे इयत्ता 7वीमध्ये शिकणाऱ्या मुलाला बसमधून उतरून दिले, फार मोठा अन्याय झाला, त्या मुलाला खूप मोठा त्रास झाला, अशा पद्धतीच्या बातम्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये आलेल्या होत्या. आणि किती मोठं वाईट कर्म केलं हो त्या कंडक्टरने, त्या 7वीच्या मुलाला त्या बसमधून उतरवून दिलं. अरे बापरे, प्रतिक्रियांचा पाऊस पडला होता आणि सर्व प्रतिक्रिया हे निगेटिव्ह होत्या. पण अशा बाबतीमध्ये कंडक्टरची दुसरी बाजू समजून घेणं हे देखील फार आवश्यक असतं आणि ती दुसरी बाजू समजूनच घेतली गेली नाही, एकच बाजूची डफडी वाजवण्यात आली. वास्तविक पाहायला गेलं तर त्या कंडक्टरने असं केलं का आणि केलं तर का केलं याबाबत कुणी विचार केला नाही. कंडक्टरची नोकरी म्हणजे पाण्याचा बुडबुडा झालेला आहे. म्हणजे Brahmpuri ते mangalveda संध्याकाळी तो विद्यार्थी प्रवास करतो, अर्थात तो ट्युशनला जातोय, कारण संध्याकाळी कोणतीही शाळा नसते. याचा अर्थ त्याने त्या पासचा जो उपयोग आहे तो सकाळी करून घेतलेला आहे, हाच एक अर्थ होतो. तरी सुद्धा तो बसमध्ये बसतो, त्याच्याकडे भाडं नाही, पालकाने त्याला बसवून दिलं आणि मग कंडक्टर ज्या वेळेला त्याला तिकिटाचे पैसे मागतो त्यावेळेला तो सांगतो की माझ्याकडे तिकिटाचे पैसे नाही. आता 26 रुपये जर त्या कंडक्टरने त्या ठिकाणी भरले तर त्याचा परिणाम काय होईल, त्या कंडक्टरची नोकरी जाईल. अर्थात ज्या वेळेला लाईन चेकिंग वाले, मार्ग तपासणी पथकावाले त्याला कुठेतरी पकडतील कंडक्टरला आणि त्याला सांगतील की अरे बाबा दाखव बरं तुझी कॅश किती आहे, तो काय कॅश दाखवणार. परंतु ह्या प्रश्नाचं उत्तर कुणीही देत नाही, सर्व त्या कंडक्टरवर खापर. अरे बाबा ST महामंडळाचे नियम बदलून टाका ना, मा सरळ सरळ नियम ठेवा. जर गरीब दुब्या कोणाकडे पैसे नसले ना तर कंडक्टरला अथॉरिटी द्या. एकीकडे तुम्ही अथॉरिटी देत नाही, हिशोब 100% व्यवस्थित मागता आणि दुसरीकडे मात्र माणुसकी दाखवायला पाहिजे का? त्या बसमध्ये इतर प्रवासी होते, त्यांनी का माणुसकी दाखवली नाही? याचा सरळ सरळ अर्थ फक्त कंडक्टर हा गरीब प्राणी आहे म्हणून त्याचा छळ करायचा असा आहे का? तर तो तसाच अर्थ होतो. आणि विशेष म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत पेपरात बातमी, त्या कंडक्टरला निलंबित केलं. का निलंबित केलं? त्याने काय गुन्हा केला? अरे एसटीचा नियम आहे की तुम्ही बसमध्ये बसल्यानंतर तिकीट काढणं एसटीचा नियम असताना तुम्ही असं का केलं? परंतु ह्या प्रश्नाचं कोणी उत्तर देत नाही. सर्वजण फोटो काढायला पुढे असतात, सेल्फी काढायला पुढे असतात, परंतु कुणीही असं म्हटलं नाही की 26 रुपये मी देतो, मी खिशातून पैसे टाकतो आणि त्या मुलाला प्रवास करू देतो. अजिबात नाही. वर्तमानपत्रांनी फक्त चमकोगिरी केलेली आहे. सर्वसाधारण कंडक्टरला कसा त्रास द्यायचा या संदर्भातच कार्य केलेलं आहे. परंतु तो गरीब कंडक्टर ज्याचा काहीही दोष नाही त्याची बाजू कोणीही समजून घेतलेली नाही, फक्त अन्याय आणि अन्याय त्याच्या नशिबी आलेला आहे. या संदर्भात ST महामंडळाने विचार केला पाहिजे. सर्वात महत्वाचं, ज्या वृत्तपत्रांनी बातमी छापली, चिमुरड्याला रस्त्यात उतरवलं, अरे द्या ना तुमच्याकडून काही निधी द्या ना, तुम्ही निधी देण्याचा पत्ता नाही आणि कंडक्टरला तुम्ही रिकामे सल्ले देताय. अशा पद्धतीचे सल्ले देणे सर्वार्थाने चुकीचे आहे. कंडक्टरला घरून पैसे टाकणे कठीण असते, कारण त्याला त्याची कॅश मोजून द्यावी लागते. रस्त्यामध्ये कोणत्याही क्षणी ती कॅश मोजून त्याला द्यावी लागते. या संदर्भात प्रत्येकाने विचार करणे गरजेचे आहे. आणि जर असा विचार न करता फक्त मोठ्या मोठ्या बातम्या छापण्याचे जर पराक्रम धंदे जर हे वर्तमानपत्रवाले संपादक असतील किंवा मग पत्रकार असतील जर करत असतील तर ते चुकीचं आहे. त्या कंडक्टरला न्याय भेटला पाहिजे आणि कंडक्टरचं निलंबन रद्द झालं पाहिजे.
त्या बस कंडक्टरची बदनामी करणाऱ्या सर्व व्यक्तींवर कडक कारवाई झाली पाहिजे व चुकीच्या पद्धतीने निलंबन करण्याची परंपरा देखील खंडित करायला पाहिजे. अन्यथा ST कंडक्टरला आपली नोकरी करणं अत्यंत कठीण जाईल. ST कर्मचारी हे प्रामाणिक व परोपकारी वृत्तीचे असल्याने ST महामंडळाचे अस्तित्व टिकलेले आहे, परंतु त्यासाठी त्यांना समजून घेणे हे देखील अत्यंत गरजेचे आहे.
एवढंच. धन्यवाद.